नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबद्दलचे संबंधित जे व्हिडिओ असतात वेळोवेळी आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताईंना लोकेशन सेट करताना खूप अडचण येत असते. तर तुम्हाला काम करायचं आहे, काय काम करायचं आहे हे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला लोकेशन सेट करून घ्यायचे आहे तुमचे. जर तुम्ही लोकेशन सेट करून घेतलेले नसेल तर तुम्हाला अशा प्रकारची अडचण हे येणारच आहे. तर बघा, हे पेज तुम्हाला तर अशी अडचण ही तुम्हाला येतच असेल. जर तुम्ही अंगणवाडी केंद्रात लोकेशन सेट केलेलं असेल तर मग तुम्हाला ही अडचण येणार नाही, कारण की लोकेशन सेट नसेल तर मग पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन केल्याबरोबर तुम्हाला अशीच अडचण येणार आहे. हे असंच पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. म्हणून आपल्याला आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये लोकेशन सेट करायची गरज आहे. म्हणजे अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊनच तुम्हाला लोकेशन सेट करावं लागणार आहे. सर्वात आधी हे जाणून घ्या की तुम्हाला ही अडचण केव्हा येणार आणि कधी येत असते. जर तुम्ही तुमचे लोकेशन सेट झालेलं नसेल ज्यावेळी ही अडचण येणार आहे, जसं की तुम्ही तुमचं लोकेशन सेट केलेलं नाही आहे त्यावेळेस तुम्हाला हे जे असं पेज आहे अशा प्रकारची अडचण येणारच आहे. आणि दुसरं म्हणजे कारण की तुम्ही अंगणवाडी केंद्रापासून लांब असाल त्यावेळीसुद्धा तुम्हाला ही अशी अडचण येणार आहे. म्हणजे तुम्ही जर आता त्यांनी 700 मीटरच्या आसपास अंतर केलेलं आहे, तर 650 किंवा मग 700 मीटर अंतरावर जर तुम्ही असाल, म्हणजे अंगणवाडी केंद्रापासून जर तुम्ही एवढ्या अंतरावर असाल तर मग तुम्हाला ही अडचण येणार आहे. पण काही बहिणींना अंगणवाडी केंद्रातच असल्यावरही ही अडचण येते, कारण की तुम्ही लोकेशन सेट केलेलं नाही आहे म्हणून. तर बघा, हा पण एक जर तुम्ही बाहेरगावी गेलेला असाल किंवा मग तुम्ही सुट्टी घेतलेली असेल आणि किंवा मग ऑफिस मीटिंगला गेलेले असाल त्यावेळीसुद्धा ही अडचण येते. पण तेव्हा मात्र आपल्याला I am on officially duty हे ऑप्शन जे 2 नंबरचे आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, त्यावर क्लिक करायचं असते. त्यानंतर तुम्ही जर सुट्टीवर असाल, तुम्ही जर रजा घेतलेली असेल तर मग तुम्हाला जे 1 नंबरचा ऑप्शन आहे तुम्ही बघू शकता I am on leave. तर या जे 1 नंबरचं ऑप्शन आहे I am on leave यावर तुम्हाला क्लिक करायचं असते. परंतु तुम्ही सुट्टीवरसुद्धा नाही या, ऑफिस मीटिंगलासुद्धा नाही या आणि अंगणवाडीतच आहात तर मग तुम्हाला डायरेक्ट अंगणवाडी उघडा हे ऑप्शन आलं पाहिजे. पण तुम्ही जर अंगणवाडीत असल्यावरही ही अडचण येत असेल, तुमचं जे ऑप्शन असेल अंगणवाडी उघडा हे जर येत नसेल आणि अशा प्रकारचं हे जे पेज तुम्ही बघत आहात अशा प्रकारची जर तुमच्यासमोर अडचण येत असेल तर मग तुम्हाला लोकेशन सेट करावं लागणार आहे, कारण की लोकेशन सेट केलेलं नसताना हीच अडचण येणार आहे. तर आता बघूया की तुम्हाला काय करायचं, नेमकं तुमचं लोकेशन कसे सेट करायचे आहे याबद्दलचं मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर तुम्ही इथं आणखीन एक गोष्ट बघितली असेल, यामध्ये तिसऱ्या नंबरचं जे ऑप्शन आहे ते तुम्ही बघू शकता, I am on additional charge. I am on additional charge हे जे तिसऱ्या नंबरचं ऑप्शन आहे हे तुम्हाला कधी वापरायचं असते तर तुम्ही बघू शकता I am on additional charge म्हणजे तुम्हाला जर जास्तीचं दुसरं कोणतं काम अंगणवाडीमध्ये मिळालं असेल, जे तुम्ही वर्क करणार असाल आणि दुसरं काम तुमच्या हाताशी आलेलं असेल तर मग तुम्ही या पोषण ट्रॅकचं जे यामध्ये जे हे तिसऱ्या नंबरचं ऑप्शन आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर एक गोष्ट आणखीन की तुमचं जर लोकेशन सेट नसेल अंगणवाडीमधील पोषण ट्रॅकमध्ये तर तुम्हाला काय करायचं आहे की हे जे चौथ्या नंबरचं network unavailable at the AWG तर या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून मग जेव्हा तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये जासाल आणि तिथं गेल्यावर तुम्हाला जे लोकेशन सेट करायचं आहे तोपर्यंत तुम्हाला हे जे ऑप्शन सिलेक्ट करून तुम्ही ठेवलं तरी चालणार आहे. कारण की हे ऑप्शन तुम्हाला जे नेटवर्क अनअवायलेबल दाखवत आहे म्हणजे तुम्हाला नेटवर्क भेटत नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे ऑप्शन सिलेक्ट करूनसुद्धा तुम्ही नंतर मग काही वेळानं अंगणवाडीमध्ये जाऊन पण टाईमवरच अंगणवाडीमध्ये जेव्हा तुमचं टायमिंग असते त्या टायमिंगला जाऊनसुद्धा तुम्ही जे लोकेशन आहे ते सेट करू शकता. तर ह्या ऑप्शनचासुद्धा उपयोग खूप छान आहे. मात्र हे ऑप्शन त्यांच्यासाठी आहे ज्यांना खरंच नेटवर्क मिळत नाही आहे त्यांच्याचकरिता आहे. कारण की आता तुम्हाला जर नेटवर्क मिळत असेल आणि तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊनसुद्धा तुमचं जर लोकेशन सेट केलेलं नसेल तर मग तुम्हाला ही अडचण येणार आहे, तुम्ही अडचणीत पडणार आहात. तर त्यासाठी काय आहे की हे फक्त तात्पुरता पर्याय आहे की जेणेकरून तुम्ही अर्ध्या घंट्यात एका घंट्यात तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन टाईमशीर आणि टाईमशीर तुम्हाला तिथं जाऊन तुमची लोकेशन सेट करून जे अंगणवाडी उघडा हे ऑप्शन आहे ते तुम्हाला आणायचं आहे, त्याकरिता हे ऑप्शन आहे. चला तर आता बघून घेऊया की लोकेशन कसे सेट करायचे असते ते. तर बघा, तुम्हाला अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन टाईमशीर जे अंगणवाडी उघडायचं असते ते ऑप्शन आणण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन जिथं तुम्हाला नेटवर्क मिळत असेल, जसं अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा आवारामध्ये किंवा परिसरामध्ये, अंगणवाडीच्या परिसरामध्ये कुठेही तुम्हाला जे नेटवर्क मिळत असेल तर तिथं जाऊनसुद्धा तुम्ही हे कार्य करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथं जे खाली तुम्हाला दिसत आहे आणखी हे जे आणखी ऑप्शन आहे या आणखी ऑप्शनवर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. हे तुम्हाला बघू शकता इथं कोपऱ्यामध्ये खाली मी बाणाचा तीर दाखवलेला आहे लाल, तर तिथं तुम्ही या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करायचं आहे. तुम्हाला मी गोल करूनसुद्धा दाखवतो. तर इथंच ह्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला आणखी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि हे क्लिक करताबरोबर तुमच्यासमोर आणखीन एक नवीन पेज उघडणार आहे आणि त्यामध्ये खूप सारे ऑप्शन येणार आहेत. तर तुम्ही बघू शकता. तर हे बघा, यामध्ये खूप सारे ऑप्शन तुम्हाला इथं दिसतील, लाभार्थी नोंदणी, विनंती, भाषा निवडा वगैरे वगैरे. परंतु तुम्हाला इथं जे अंगणवाडी केंद्राचे भौगोलिक स्थान अपडेट करा हे जे ऑप्शन तुम्हाला दिसत आहे इथं तुम्ही बघू शकता, अंगणवाडी केंद्राचे भौगोलिक स्थान अपडेट करा. इथं हे जे ॲरो आहे त्याच्यासमोरचा, त्या या ॲरोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर तुमच्यासमोर आणखीन एक नवीन पेज ओपन होणार आहे आणि त्यामध्ये सुद्धा एक ऑप्शन येणार आहे. तुम्ही बघू शकता इथं अंगणवाडीचे भौगोलिक स्थान म्हणजे जे भौगोलिक स्थान आहे ते इथं निवडलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथं तारीखसुद्धा टाकलेली आहे आणि साईडला जे राईट साईडला आहे तिथं ग्रीन टिकसुद्धा झालेली आहे. म्हणजे भौगोलिक स्थान म्हणजे यांनी इथं जे लोकेशन आहे हे इथं सेट झालेलं आहे. आणि जर तुमचं लोकेशन सेट नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे की इथं जे डब्यामध्ये ते अद्ययावत यावत लिहिलेलं आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवतो थोडा, तर या अद्ययावतवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता. तर बघा, जसे तुम्ही त्यावर क्लिक करणार तर तुमच्यासमोर असा ऑप्शन येणार आहे, तुम्ही आता अंगणवाडी केंद्रात आहात का हे तुम्हाला विचारलं जाणार आहे आणि होय किंवा नाही असे दोन ऑप्शन येणार आहेत. जर तुम्ही लोकेशन सिलेक्ट असेल तर तुम्हाला होय सिलेक्ट तुमचं तुम्ही करू शकता इथं. आणि जर तुमचं सिलेक्ट झालेलं नसेल लोकेशन तर तुम्हाला मग इथं नाही आणि होय या दोनपैकी जे होय आहे त्यावर क्लिक करायचं आहे. आता हे क्लिक केलेलं आहे, लोकेशन जे आहे ते सेट झालेलं आहे आणि त्यामुळेच इथं जे होय आहे हे लाल जे कलरमध्ये आहे ते दिसत आहे. परंतु आता तुमचं जर लोकेशन सेट झालेलं नसेल तर मग तुम्हाला लाल कलरमध्ये दिसणार नाही, त्यासाठी तुम्हाला त्यावर क्लिक करावं लागेल. त्यानंतरच तुमचं जे लोकेशन आहे ते सेट होणार आहे आणि तुम्हाला अंगणवाडी ओपन करण्याचं जे ऑप्शन आहे ते येणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता यावर तुम्ही होय केल्याबरोबर तुमचं जे लोकेशन आहे ते सेट झालेलं असेल आणि तुम्हाला अंगणवाडी उघडण्याचं ऑप्शनसुद्धा इथं मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे लोकेशन आहे ते सेट करू शकता, पण तुम्हाला अंगणवाडीमध्येच जावं लागेल त्यासाठी आणि अंगणवाडीमध्ये जाऊनच तुम्हाला लोकेशन हे सेट करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला अंगणवाडी उघडण्याचे जे ऑप्शन आहेत ते येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर जरूर करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.